एक मिनिट.
डॉक्टरचा चेक दिला ना तुम्ही?
अध्यक्ष अजून हे नाही, जरा
नमस्कार, जय गणेश. मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ, त्याचा मी अध्यक्ष विकास गणपत पवार. गेले एकशे तेवीस वर्ष मंडळाने चांगल्या पद्धतीने कामगिरी करत आहे. यावर्षी आम्ही ही गणेशाची प्रतिष्ठापना सकाळी साडे अकरा वाजता करणार आहोत. सकाळी साडेआठला आम्ही मिरवणूक पालखीतनं काढणार आहोत. बाप्पाची मिरवणूक पालखीतनं काढणार आहोत. ती इथून निमोई शाळा, निमोई शाळेवरनं प्रभात टॉकीज, प्रभात टॉकीजवरनं अशी फिरून रतन टॉकीज, तिथनं आपले दगडूशेठ गणपती, समाधान चौक ते परत तुळशीबागेत विराजमान होईल. त्यानंतर प्रतिष्ठापना होईल. राजेंद्र भाटिया यांच्या हस्ते होणार आहे आणि राजेश शाह यांच्या हस्ते श्रींची प्रतिष्ठापना होणार आहे.
एकूणच त्या दिवशी जे पूजा वगैरे आहे ते कोणाच्या हस्ते करण्यात आली?
राजेंद्र भाटिया व राजेश शाह यांच्या हस्ते पूजेची सगळे हे प्रतिष्ठापना होईल.
तुमचं नाव सांगू शकता?
नमस्कार, मी तुळशीबाग मंडळाचा कोषाध्यक्ष नितीन पंडित.
एकूणच कशी तयारी सुरू आहे आणि कशी?
खरं तर तुम्हाला सांगू का, गणेश जन्म झाल्यानंतर ह्या उत्सवाचं नियोजनाची तयारी आमची चालू होती. यावर्षी उज्जैनचं श्री महाकालेश्वर मंदिर आपण गणेश उत्सवामध्ये सजावटीच्या रूपामध्ये पुणेकरांना आपण घेऊन येत आहोत. दोन महिन्यापासून या उत्सवाची तयारी चालू. त्याच्यामध्ये आपण इथं बघताय की हा जवळजवळ साठ फूट लांब आणि एकशे वीस फूट रुंद असा भव्य देखावा इथं आपण उभा करतोय. आणि याची दोन महिन्यापासून सगळी तयारी करून आता ह्याचं अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. गणपतीचं सुद्धा आता रंगकाम संपलेलं आहे. त्यानंतर शेवटचं जे फिनिशिंगचं काम आहे ते सुरू आहे. ह्या वर्षी उज्जैनचं श्री महाकालेश्वर मंदिर आपण इथं साकारतोय आणि हा भव्य देखावा, ही देखाव्याची मंदिराची प्रतिकृती आणि गर्भगृह म्हणजे जिथं शिवलिंग साक्षात महाकालचं शिवलिंग आहे ते आपण इथं साकारणार आहोत. नुसती प्रतिकृती न साकारता आपण त्यामध्ये तिथले जे विधी असतात त्यामध्ये भस्मारती असेल, शृंगार आरती असेल, असे विधीसुद्धा आपण इथं करतोय. आणि त्यासाठी उज्जैनचे खास गुरुजी दहा दिवस ह्या आपल्या उत्सव मंडपात येणार आहे.
एकूणच अ, दहा दिवसाच्या याच्यामध्ये अ, कोणते कोणते कार्यक्रम असणार?
अ, सर्वात प्रथम अठरा तारखेला ही उत्सवाची जी सजावट केली आहे त्या देखावाचं उद्घाटन होणार आहे आणि उत्सव मूर्ती या उत्सव मंडपामध्ये तिचं आगमन अठरा तारखेला आपण करतोय. एकोणीस तारखेला स्त्रीची प्राण प्राणप्रतिष्ठापना सोहळा होईल. त्यामध्ये अ, तुळशीबागेतील राम मंदिराच्या रामाच्या पालखीमध्ये आपल्या पूजेच्या मूर्तीचं आगमन होईल. त्या मिरवणुकीमध्ये आपली एक पथक आणि एक बँड असणार आहे आणि साडे अकरा वाजता श्रींची प्राणप्रतिष्ठापना पुणा मर्चंट चेंबरचे अध्यक्ष माननीय राजेंद्र भाटिया सपत्नीक, त्याचप्रमाणे राजेश शाह जयराज अँड कंपनीचे ह्या मान्यवरांच्या शुभ हस्ते प्राण प्राणप्रतिष्ठापना सोहळा होईल. त्यानंतर आपण उत्सवामध्ये ब्रह्मणस्पतीयुक्त याग, लघुरुद्र अभिषेक आणि अ, चरणस्पर्श अभिषेक अशा पद्धतीचे धार्मिक विधी दहा दिवस सुरू असणार आहे. सकाळी सहा ते दहा वेळामध्ये अभिषेक असणार आहे. तरी ह्या सर्व धार्मिकतेने आणि संध्याकाळी साडेआठ वाजता महाआरती असं ह्या उत्सवाचं स्वरूप असणार आहे. त्याचप्रमाणे एक दिवस महिलांचा, तुळशीबाग म्हटले की महिलांची माहेरघर म्हटलं जातं आणि त्याच अनुषंगाने आपण या तुळशीबाग मंडळाच्या माध्यमातून एक दिवस महिलांचा कार्यक्रम करतो. त्यामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान केला जातो. तसेच सकाळच्या अथर्व शिष्यापासून रात्रीच्या शेजार आरतीपर्यंत येणाऱ्या मान्यवरांचं स्वागत अशा सगळ्या गोष्टी ह्या तुळशीबाग मंडळाच्या महिला कमिटीमार्फत अ, करण्यात येत असतात.
अ, एकूणच अ, हे अ, मंडळाचं अ, हे पाहता यंदाच्या वर्षी वे- सग- इतरापेक्षा वेगळं काय असणार आहे?
मी आता म्हटलं ना, यंदाच्या वर्षी जे काय महाकालेश्वरचं मंदिर करतोय ना, आपण बघतोय नरेंद्र मोदींच्या कल्पनेतनं कॉरिडॉर उभं केलं आहे. त्या कॉरिडॉरची प्रतिकृती आपण इथं करतोय. त्यामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे उज्जैनचे सगळे धार्मिक विधी इथं होणार आहे. त्यामध्ये हा उज्जैनमध्ये मंदिराच्या बाहेर हा धागा बांधला जातो, मंदिरामध्ये प्रसाद दिला जातो, कपाळावरती महाकालचा असा गंध लावला जातो. या सगळे इथं होणार आहेत आणि इथं हे गुरुजी जे आहेत ते उज्जैनचे गुरुजी येऊन करणार आहेत. त्यामुळे हे वेगळे पण असणार आहे की भाविकांना नुसती प्रतिकृती तर बघता येईलच, परंतु उज्जैनमधल्या सगळ्या विधींचा पण इथं लाभ घेता येणार आहे.
अ, भाविकांना काय सांगणार दहा दिवसाच्या काळामध्ये काय आहे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाविकांनी काळजी घ्यावी. खरं तर दोन महिन्यापूर्वी दहशतवाद्यांचं सावट आपल्या इथे एक दहशतवादी सा दहशतवादी सापडला होता. पोलिसांनी ज्याप्रमाणे आव्हान केले त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी गर्दीच्या वेळेस बाहेर पडू नये, लहान मुलांची काळजी घेण्यात यावी, महिलांनी सुद्धा दागदागिने, मोबाईल, चीज वस्तू गणपती बघताना घालू नये, जेणेकरून चोरांना त्याची आयती संधी उपलब्ध होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलीस प्रशासनाने जे नियम फॉलो करायला सांगितले त्या सर्व नियमांचं पालन करून या गणेशोत्सवाचा आनंद घ्यावा.
Thank you.